नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. काही नावं ही वर्षानुवर्ष लोकांच्या मनावर आधिपत्य गाजवत असतात. राज्याच्या राजकारणात खडसे हे एक ब्रँड नेम म्हणून जनमानसात प्रतिबिंबित झालंय. अगदी नाथाभाऊ खडसे असो की रक्षा खडसे, 2016 मध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर देखील आजपर्यंत नाथाभाऊ खडसे हे नाव अगदी विरोधकांच्या देखील चर्चेत असतं. संकट कितीही आली तरी त्यांना सहजपणे सामोरं जात दोन हात करण्याची त्यांची ही तयारी खूप मोठी आहे. पक्षकार्यासाठी खानपानासह सर्वच बाबतीत अनियमितता ठेवल्यानं वेगवेगळे आजार देखील त्यांच्यासोबत आहेत आणि दुर्दैवानं 1 मे 2013 रोजी पुत्र वियोगाचा आघात त्यांच्यावर झाला आणि त्यानंतर वेगवेगळ्या आजारांना सामोरं जात त्यांनी आपल्या सुनेमध्ये मुलाचं रूप बघून जनसेवेच्या प्रवाहात त्यांना आणलं आणि त्यांनी ही पितारूपी आपल्या सासऱ्यांकडून मिळालेला हा वसा रेटानं आणि नेटानं पुढे नेत सलग तिसऱ्यांदा खासदारकीच्या माध्यमातून विजयाची हॅट्रिक केली आणि केंद्र सरकारनं देखील त्यांच्यावर केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी देऊन जनमानसातील खडसे हे नाव अधोरेखित केलं आहे. नाथाभाऊ खडसे यांचा जन्म 2 सप्टेंबर 1952 रोजी झाला. त्यांचं शिक्षण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात झालं. तर त्यांच्या राजकारणाचा श्री गणेशा 1988 मध्ये कोथळीचे सरपंच म्हणून झाला आणि तो संपूर्ण राज्यात त्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून उमटवला. 1980 पासून 2014 पावेतो सलग 6 वेळा चढत्या क्रमानं विजयश्री मिळवत त्यांनी तत्कालीन एदलाबाद आणि आताचं मुक्ताईनगर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. हे करत असताना विविध मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना मिळाली आणि त्यामध्ये त्यांनी आपल्या कार्याची, अभ्यासाची छाप उमटवीत कार्य केलं. 1995 मध्ये राज्यात शिवसेनेच्या मदतीनं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं असताना त्यांना पाटबंधारे विभागासह तत्कालीन अर्थमंत्री स्वर्गीय हशू अडवाणी यांच्या अकाली जाण्यामुळे अर्थसारख्या महत्त्वाच्या विभागाची जबाबदारी मिळाली. तसंच महसूल, कृषी, पाटबंधारे, पशुसंवर्धन, मत्स्यपालन, उत्पादन शुल्क, अल्पसंख्याक, उच्च आणि तंत्र शिक्षण यासह विविध खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर येऊन ठेपली. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विविध प्रकारच्या जबाबदारी सांभाळत असताना देखील पण अभ्यासू वृत्तीने आणि त्यातील चाणाक्ष असा त्यांचा स्वभाव यामुळे त्यांनी ती जबाबदारी अगदी काटेकोरपणे पार पाडली. पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी तापी महामंडळाची स्थापना केल्यामुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रकल्पांना चालना मिळाली, तर काही नवीन प्रकल्प तयार झाले. त्यामध्ये मग वाघूर धरण, पाडळसे धरण, अंजनी धरण, शेडगाव बॅरेज आदी अनेक योजनांचा उल्लेख करता येईल. स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्यासोबत काम करण्याची मिळालेली संधी, यासोबतच अटलजी आणि लालकृष्ण अडवाणी, बाळासाहेब ठाकरे यांच्या कुशल मार्गदर्शनात आणि सोबतीला नास फरांदे, अण्णा डांगे, सुधीर मुनगंटीवार, पाशा पटेल अशा अनेक विविध मान्यवरांसोबत नाथाभाऊंनी पक्ष आणि पक्षाची विचारधारा वाढवण्यासाठी झपाटल्यागत राज्यभर काम केलं आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाची पाळं मुळं खोलवर रुजली आहेत.
त्याचं उदाहरण म्हणजे कधी काळी जळगाव जिल्हा हा संपूर्ण काँग्रेसमय होता, पण नंतरच्या काळात पक्षवाढीसाठी सोबत वेगवेगळ्या संस्था भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येण्याचं काम त्यांच्याच कार्यकाळात मोठ्या ताकदीनं झालं. असं म्हटलं जातं की शेर कभी बुढा नाही होता. त्यामुळे 72 वर्षात पदार्पण करणारे नाथाभाऊ आज राजकारणात पूर्ण ताकदीनं सक्रिय नसले तरी ते उद्या होतील की नाही हे सांगता येत नाही. परंतु सुनेच्या रूपानं रक्षा खडसे केंद्रीय मंत्रिपदाच्या रूपानं अग्रेसर आहेत हे तर आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे राज्यातील मंत्रिपदापेक्षा केंद्रीय मंत्रिपदाच्या जबाबदारीनं खडसे हे नाव विनर आहे, कारण केंद्रीय मंत्रिपदाचा प्रोटोकॉल मोठा आहे. खडसे परिवाराला याहीपेक्षा मोठी संधी भविष्यात देखील मिळावी. तसंच नाथाभाऊ आपणास वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि परमेश्वर आपणास दीर्घायुष्य देवो ही सदिच्छा. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.